महाराष्ट्रामध्ये पावसाळा सोडला तर इतरत्र अनेक वेळा दुष्काळ पडतो, परंतु माणमध्ये मात्र बाराही महिने दुष्काळ असतो. तर तिथले माणसं ह्या दुष्काळाशी कसं तोंड देत आहेत हेच आता आपण बघणार आहोत. माणदेश फाउंडेशनच्या वतीनं काही पुरस्काराचं वितरण आज करण्यात येत आहे. त्या पुरस्काराच्या निमित्तानं माणदेशातले अनेक नागरिक त्या पुरस्कारासाठी पुण्यात आलेले आहेत. आता आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगताय, कशी परिस्थिती आहे तुमच्या Maan परिसरातली दुष्काळाची?
दुष्काळ अतिशय भयंकर आहे. म्हणजे ब- पिण्यासाठी पाणी नाही, टँकरनं पाणी पुरवठा दोन व- चोवीस महिने झाले, म्हणजे दोन वर्षापासून टँकरने पाणी पुरवठा आहे. डाळिंब बाग आहे शेतकऱ्यांकडे, परंतु त्या जळून गेलेल्या आहेत. आणि जनावरांसाठी चारा छावण्या आहेत, परंतु काय चारा उपलब्ध म्हणजे पुरेशा प्रमाणात चारा उपलब्ध होत नाही आणि त्यातून शासनानं अनुदान कमी केलेलं आहे छावणी चालकांचं.
काका, असे किती तालुके आहेत दुष्काळ पडणारे Maan परिसरातले?
Maan परिसरात आटपाडी, खटाव, Maan, फलटण आणि जतचा काही भाग आहे.
त्या परिसरात कायम दुष्काळ असतो का?
कायम दुष्काळ असतो.
मग पाण्याची वगैरे पिण्याची व्यवस्था तुम्ही कशी करता त्या परिसरात?
पाण्याची बोरला काय पाणी येते, त्या पाण्यातूनच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होती. आणि आता चोवीस महिने झाला जवळजवळ टँकर चालू आहे, टँकरवर पिण्याचं पाणी चालू आहे.
टँकरचं येणारं पाणी कसं असतंय, शुद्ध असतंय का काय असतंय त्याचं?
नाही, खराबच असते.
काका, तुमचं आता वय किती आहे, किती दिवसापासून तुम्ही हा दुष्काळ बघताय आणि कसं तोंड दिलंय याला?
अं, दुष्काळ बहात्तर पासून दुष्काळ आहे आणि मोलमजुरी करूनच असा दुष्काळाला तोंड द्यावं लागतंय.
शेतात काय पिकतंय का? पेरला पेरतात का तुम्ही? पेरलं तर कसं उत्पन्न मिळतंय काय?
शेतात समजा प- शंभर टक्के पेरलं तर पंचवीस टक्केच उत्पन्न निघ- निघतंय, खर्च निघत नाही त्याचा. मग रोजगार हमीच्या कामावर जावं लागतंय.
रोजगार हमीची कामं मोठ्या प्रमाणात चालू असतात का ते पण कधी मध्ये मिळतात?
कधी मध्ये मिळते, त्याचे रोज नाहीत मिळत.
म्हणजे मग जगणं एकंदरीत सगळं अवघडच आहे, आर्थिक परिस्थिती.
आर हं आर्थिक आहे.
तुमचं कितवीपर्यंत शिक्षण झालंय?
आठवीपर्यंत.
बर, त्याच्या पुढे का शिकला नाहीत तुम्ही?
हा,
त्याच्या पुढे तुम्ही का शिकला नाहीत?
कारण मजबुरी असल्यामुळे मुंबईला जावं लागलं, कारण इथं दुष्काळ पडत राहिला, घरचं म्हणजे भागत नव्हतं, त्यामुळे मुंबईला जावं लागलं.
अच्छा, बर.
हां,
मग आता कुठं असता, घरची परिस्थिती कशी हाताळता, काय करता?
आता सध्या मग मुंबईलाच आहे, कलर काम करतो.
बर,
हां, म्हणजे आता गावाला आलो, शेतीच थोडंफार इकडे तिकडे बघावं लागतं ना.
अच्छा.
हां.
तुम्ही काय सांगता, तुम्ही कसा अनुभवलाय तुमच्या परिसरातला दुष्काळ, काय वाटतंय तुम्हाला?
काय बागायती काही नाही आता, पाणी नाही किंवा काय नाही. शेती सुद्धा म्हणजे पाणीच नाही तर शेती पिकवणार कशी? डाळिंब ही जी काय होती ती समजी जळून गेली.
बर, मग आता तिथं उत्पन्न मुख्य पीक काय घेतलंय?
ज्वारी ज्वारीच आहे, बाजरी आणि ज्वारी
फक्त ज्वारीच घेता का तुम्ही? मग त्याच्यावरती होतंय बा, हा, त्याच्यावरती भागतं का सगळं?
नाही बागायत.
रब्बीची काही पिकं घेता का?
रब्बीची पिकं काय दुसरी पाणी नसल्यामुळे काय घेताच येत नाही, ते काहीच पिकं नाही ते ना.
काका, तुमचं गाव कुठलं आहे?
गाव आमचं पाचवड.
बर, मग दुष्काळ किती दिवसापासून आहे?
दुष्काळ मग सारखा चालूच आहे. आता कुठे पाऊस नाही या दहा पाच वर्षात तर कुठला होता.
बर बर मग आता कसं परिस्थिती हाताळताय तुम्ही, कसं कुटुंब चालवताय, काय सांगताय?
कुठून हे काय असं कुठं रोजगारानं जायचं, कुठं धंदा एवढा तेवढा बघायचा आणि मग भागवायचं.
बर,
आता छावणी चालू झालं त्या छावणी आपलं जनावरं जागी होतो या पाण्याचं टँकर चालू असतं.
हां, हम्म.
तर कुठं वर फेर एवढी तेवढी आहे ती त्याला कुठं चार हांडं दोन हांडं पियापुरतं भागतं या.
बर बर बर.
बाकीचं धुणं जनावरं धु मग ती हे जे टँकरवरच आहेत.
माणसाची बोलल्याच्या नंतर Maan परिसरातलं दुष्काळाचं नेमकं चित्र आपल्या समोर स्पष्ट झालंय. खरं तर पुणे शहराला चार धरणं आहेत, बत्तीस चाळीस टीएमसीचं पाणी सुद्धा मिळतंय, त्यामुळे पाणी टंचाई काय असते हे आपल्याला बहुधा माहितीच नाही. परंतु ज्या परिसरामध्ये मागून सुद्धा ओरडून सुद्धा पाणी मिळत नाही त्या परिसरातली नेमकी परिस्थिती काय असेल ह्या परिस्थितीची आपण नेमकी जाणून गेली करून घेतली. परंतु अशाही परिस्थितीत सरकार यांच्याशी कशा पद्धतीनं मदत करतंय किंवा सरकार कशा योजना राबवतोय तेही आपण जाणून घेऊयात. काका, तुम्ही सांगा की आतापर्यंत काही योजना आल्यात का? तुम्हाला पाणी मिळावं, व्यवस्थित पाणी व्हावं, तुम्हाला पाणी प्यायला पाणी मिळावं, तुमच्या शेतीला पाणी मिळावं, ह्याच्यासाठी त्या परिसरात काही योजना राबवल्या गेल्यात का?
योजना जे गावठापूरची योजना एक राबवलेली आहे, पण त्याचं पाणी जरा महाग पडतंय, त्याच्यामुळं आता अजून बोगद्याची कामं चालू आहेत आणि ते उचलून पाणी द्यायला लागतंय ना.
बर, महाग पडते म्हणजे कसं? बर
हे धरणं राहत आहेत सातारा तालुक्यात आणि पाणी आमचं Maan हा पूर्व भाग पडतो ना, मग तिथून ते उचलूनच पाणी बोगद्याद्वारे द्यायला लागणार आहे.
बर, मग त्याच्याकडून तुम्हाला काही, तुमच्याकडून काही त्याचे पैसे घेतात का ते?
नाही नाही नाही, पैसे विषय नाही काय.
बर, मग ती योजना किती दिवसापासून सुरू आहे का?
पंच जे गावठापूर पंच्याण्णवला योजना सुरू झालेली आहे. आठ किलोमीटर बोगद्याचं काम झालेलं आहे, पाच किलोमीटर अजून राहिले.
बरं, ते टँकर जे पुरवले जातात किंवा चारा छावण्याचा जे व्यवस्था केली जाते तर त्याच्यामध्ये काही भ्रष्टाचार आहे किंवा वेळेच्या वेळी टँकर येत नाहीत किंवा काय असं काही परिस्थिती आहे का?
नाही, तसं काय नाही.
टँकर वेळच्या वेळेला येतात का? पाणी पूर्ण म्हणजे जेवढं?
टँकर नाही, कमी जास्त होतात मागं पुढं.
बर, मग ह्याच्याबद्दल काही कधी तुम्ही विचारणा केली आहे, प्रयत्न झाले आहेत वेळच्या वेळी भेटावेत वगैरे?
नाही झाले तरी, परंतु आता दुष्काळ एवढा भयानक आहे, एका एका गावाला साधारण पाच चार पाच टँकर लागतात आणि शासनाकडून निधी पण पुरेसा दिला जात नाही म्हणजे उपाययोजनासाठी.
अच्छा अच्छा,
हा महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं टँकरला कधी डिझेल वगैरे नसलं तर टाक खेपा टाकल्या जात नाहीत.
हम्म, अच्छा. लोड शेडिंगचा काही अडचण येते का?
लोड शेडिंग आहे, बा बारा चौदा तास लोड शेडिंग आहे.
Maan देशातला दुष्काळ भोगणारी ही माणसं सांगतायत की शासनाला विचारायचं तरी काय आणि शासनाशी बोलायचं काय, दुष्काळच एवढा भयानक आहे की आम्हाला आमचेच प्रश्न सोडवणं कठीण झालंय, तेव्हा शासकीय पातळीवर लढा द्यायचा कुठून? त्यामुळे जो आसमानी दुष्काळाचं जे संकट आलेलं आहे त्याचबरोबर सुलतानी संकट त्यांच्यावरती कोसळलंय, परंतु लढा मात्र त्यांना आता कुणाशी कुणाशीच देता येत नाहीये. व्हिडिओ जर्नलिस्ट रवी विशेषसह Datta Kanwate, Next Generation News, Pune.